बोला, गुड मॉर्निंग म्हणा रू. हा, आज मी शाळेत जात आहो. आज शाळेत जात आहे रुई. काल सुट्टी होती. आज राखी निमित्त राख्या न्यायच्या आहे आणि युनिफॉर्म नाही घालून जायचा आहे. कुठला पण फॅन्सी ड्रेस घालून जायचा आहे रुईला. बघा, आणि आता रुई दोन दोन बॅगा नेतो म्हणत आहे. हां, आता राख्या न्यायच्या आहेत रुहीला दोन शाळेमध्ये, है ना रू? मिठाई न्यायची आहे. हां, चला, जाताय ना तसू शाळेत? चला मग, बॅग बरोबर ठेवा. तोडायचं नसते ते, तोडत नसते ना का? हा, आता शाळेत तिला आज राख्या सांगितल्या आणायला. चला, माझी बहीण जात आहे गावाला आता अमरावतीला. राखी बांधून झाली. आमचा राखीचा प्रोग्राम झालेला आहे. राखी बांधली आम्ही आमच्या भावाला कैलासला. रू बस इथे बस, साईडनं बसा लाव ना तिला.
दे, हे बंद कर फटसे. बंद कर ना.
पण मी तिथे दिली आहे रोहिणीची. तू रुमाल नाही घेतली का? तू डोक्यात रुमाल नाही घेतली? डोक्यात रुमाल घे ना दादासारखी. काऊन?
बारा महिने दोन वेळा.
हो ना, दोन दात धुते.
त्यांच्याकडे इकडे नाही धुवत असं आहे.
हा.
आमच्याकडे धुते ना एक सामान राहते, बारा महिने दोन वेळा धुते.
ये बाई, ये लवकर लवकर ये, लवकर ये, ये लवकर लवकर.
तुझे पाय धुते ना, लवकर घे ना. चल घे लवकर लवकर.
बस बस, छान छान.
हा, आता रुईचे पाय धुत आहे.
बस लवकर.
चांगले धुई, चांगले धुई म्हणा त्याला.
दे आता माझ्या.
चल लवकर लवकर.
अगं.
हिला कशा हसा येऊन राहिला मॅटला. तू बांधली ना शाळेत आज राखी? शाळेत बांधली ना? पोरांना बांधली ना? दादाला कोण्यातरी फोटो तर आली तुझी.
त्या लोकांना पण
बांधली ना शाळेमध्ये तिनं. घे रुआ, लवकर राखी बांध.
हात देतो तुला दे.
घे लवकर.
तो ॲप्रॉनचे माणूस
धागा तिकडे लंबा केला बरं धागा तिकडे लंबा कुठे बोलते
हा, मजा आहे रुईची. आत्या आत्या राखी बांधून देत आहे रुईला, है ना रू? बाप्पा
टाईट पाहिजे हाताला, हाताला टाईट पाहिजे.
हसा. राखी.
हम्म.
अरे वा, कार्टूनची.
मला
रुईला कार्टूनची राखी बांधत आहे.
मला दे ना.
अरे बापरे, रुई हसत आहे. तोडायची नाही बरं रू आता ते? तोडशील का? नाही तोडायची. छान आहे ना तू? हम्म.
फ्रेंड्स, आता हा चार पाच वाजताचा जो नाश्ता असतो आमचा, आज याच्यात मी मखाना तयार केले बनवलेला आहे, टेस्टी चटपटा. त्याला मी थोडंसं तुपामध्ये भाजून घेतलेलं आहे आणि मग थोडंसं काळं मीठ, सें काळं मीठ आणि हे आमसूर पावडर आणि मिऱ्यांचं थोडं पावडर, मीठ, मिरची पावडर टाकून थोडंसं त्याला भाजून घेतलं आहे. खूप टेस्टी लागत आहे हे. आता हा पाच वाजताचा आमचा नाश्ता आहे, नाश्ता तयार केला आहे आम्ही. Friends, welcome to my channel Sunita Wankhade ब्लॉगमध्ये तुमचे स्वागत आहे. फ्रेंड्स, कसे आहात तुम्ही? ठीकच असाल, ठीक राहा. फ्रेंड्स, आता रात्रीचे आठ वाजत आहे. आज आमच्या इथे राखीचा प्रोग्राम झाला. मी माझ्या माझ्या बहिणीने पण भावाला राखी बांधली सकाळीच दहा वाजता, कारण काल भद्रा आहे म्हणून आम्ही काही राखी बांधली नाही. दुपारी बांधायची होती पण दुपारी काल बांधली नाही. आज दोघी बहिणीने भावाला राखी बांधली आणि माझी मुलगी पण आली होती स्वप्नीला राखी बांधण्यासाठी माझ्या मुलाला. तिने पण राखी बांधून गेली. ती राखी बांधली आणि निघून गेली. ती सहसा करून थांबत नाही रात्रीची. आज मग अशी दुपारी माझी बहीण आज निघून गेली अमरावतीला. साडे दहा दहा अकरा अकरा वाजता निघाली गेली ती अमरावतीला, पोचली पण घरी, कारण ती तिला पण घरचं टेन्शनच होतं, कारण माझे जावई आणि मुल मुलगा पण कार्तिक पण तिथे होता. स्वयंपाका वगैरे याची थोडीशी त्यांचा प्रॉब्लेमच पडत होती. ती आजच गेली. आणि आत्ता मी दुपारी चार वाजता नाश्ता वगैरे झाला आमचा मगाशी, त्यामुळं आता भूक वगैरे नाही आहे थोडीफार. आता रुईचे आजोबा यायचेच आहेत, साडेआठ वाज वाजता येतात की काय, तर आता कॉल करून बघते त्यांना किती वाजता येतात. तर ते आले की आम्ही जेवण करतो. कधी कधी खूप वेळ होते तर ते आम्हाला कॉल करतात की तुम्ही जेवण करून घ्या, आम्ही जेवण करून घेतो. कारण रात्रीच्या वेळेस सर्व एकत्र जेवलं तर खूप छान वाटते. चला मग, तुम्हाला आजचा व्हिडिओ कसा वाटला लाईक करा, शेअर करा, नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया पुढल्या ब्लॉगमध्ये. Bye, good night, take care.